आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प साडेसहा लाख कोटीचा मी सांभाळतोय. साडेसहा लाख कोटी याच्यामध्ये त्याला म्हणा टिंब काढून दाखव साडेसहा लाख कोटी. नाही नाही एक मिनिट एक मिनिट तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना हे उभं करण्याचं काम झालंय. आणि आता काही जण आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन खात पद आहेत, दोन उपमुख्यमंत्री पद आणि एक मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर ह्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना. त्यामध्ये जर ऐका ना, ते उगीच ती स्वप्न नको बघायला, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निराकरा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीने सांगतो, त्यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे व्हिजन आहे, त्या व्हिजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील करा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण.